श्री गणेशाय नमः. श्री कुलदेवताय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, बाळा, आज मी तुला भेटायला आलो आहे. तुझ्या विचारांमध्ये तू जे काही खूप काही प्रश्न निर्माण केले आहेत त्यासाठी मी तुला भेटायला आलो आहे. देव म्हणतात, या संदेशाकडे दुर्लक्ष करू नकोस, कारण तू जर काही वेळ देऊन हा संदेश शेवटपर्यंत ऐकला तर तुला ते माझे संकेत प्राप्त होतील, माझे मार्गदर्शन प्राप्त होईल. भिवू नकोस बाळा, मी सदैव तुझ्या पाठीशी उभा आहे. तुम्ही कितीही जे काही प्रयत्न करत आहात त्यात तुम्ही यशस्वी ठरणार आहात. देव तुमच्या पाठीशी निरंतर आहेत. तुमच्या अडचणी दूर करताना तुम्हाला देव जरी दिसत नसले तरी देव सदैव तुमच्या कार्यांच्या पूर्तीकडे लक्ष ठेवून आहेत. तुम्ही जे काही देवांजवळ मागत आहात ते तुम्हाला मिळायला अशक्य नाही. देव म्हणतात, बाळा, मी तुझ्यावर खूप प्रेम करतो आणि तुला भेटायला आज आलो आहे, तेव्हा सावकाश हा संदेश ऐक. देव म्हणतात, बाळा, जिथपर्यंत तुम्ही तुमचा भूतकाळ विसरणार नाही तिथपर्यंत तुम्ही पुढे जाऊ शकत नाही. तेव्हा तुमच्या भूतकाळात जे काही घडले आहे ते विसरा आणि मी आज तुम्हाला जी काही सकारात्मक ऊर्जा देत आहे ते स्वीकार करा, ती स्वीकार करा आणि आनंदित राहा, कारण मी तुमच्यासाठी ते आनंदाचे क्षण देऊ इच्छितो, तुम्हाला भाग्यवंत ठरवू इच्छितो, कारण तुमची निवड मी स्वतः केली आहे. तेव्हा ही सकारात्मक ऊर्जा तुम्ही स्वीकार करून त्या सर्व काही खूप काही त्रासातून, त्या अंधारातून तुम्ही बाहेर यावे यासाठीच या संदेशाची योजना आहे. देव म्हणतात, बाळा, तुझी प्रगती इच्छित आहेस, तू पुढे जाणे शक्य आहे, पण तुला तो भूतकाळ विसरावा लागेल. ते सर्व काही नकारात्मक विचार तुझ्यातून काढण्यासाठी तुझा देव आज तुझ्यापर्यंत आला आहे. तेव्हा तूही आनंदाने ते स्वीकार कर आणि त्या खूप काही घटना विसरून जा, त्यांना मागे ठेव आणि पुढे चालायला माझ्यासोबत तयार हो. मी तुला सकारात्मक ऊर्जा देऊन त्या माझ्या प्रकाशाकडे घेऊन जाऊ इच्छितो. तुझ्यातून ती नकारात्मक ऊर्जा मी बाहेर काढू इच्छितो.
त्यामुळे तुला प्रगतीचे द्वार उघडे मिळेल. बाळा, तू त्यात प्रवेश करताच तुला ते खूप काही सकारात्मक आनंद, त्या ऊर्जा प्राप्त होतील, ज्यामुळे तू यशस्वी होण्यास तुला मदत मिळेल. बाळा, मी तुझ्यावर खूप प्रेम करतो आणि तुझ्यावर त्या नकारात्मक ऊर्जा पाहू शकत नाही. तू जेव्हा अंधारात बसतोस, तू खूप वेळ खूप काही रडत असतोस, तेव्हा मी तुझ्याकडे माझा प्रकाश देऊ इच्छितो. तुझ्यातून त्या नकारात्मक ऊर्जा नाहीशा करण्यासाठी आज मी तुझ्यापर्यंत आलो आहे. तेव्हा सकारात्मक ऊर्जा स्वीकार कर आणि त्या मागील विचारांना सोडून दे. तू एक पवित्र आत्मा आहेस. तू ते कर्म केले आहेत जे चांगले आहे, जे पवित्र आहे. तू आता खूप काही अंधारातून बाहेर येऊ लागला आहेस. तुझ्याकडे माझा दिव्य प्रकाश येत आहे, त्याला स्वीकार कर. देव म्हणतात, तुम्ही जेव्हा तुमच्या भूतकाळातून बाहेर याल तेव्हा तुम्ही एक पवित्र आत्मा व्हाल आणि तुम्ही ते सर्व काही प्राप्त कराल ज्या काही तुमच्या इच्छा आहेत. देव म्हणतात, पुढील काळात तू मोठ्यातली मोठी इच्छा पूर्ण करून घेशील, कारण तू आता सकारात्मक होणार आहेस. तुझे विचार सकारात्मक दिशेने वळवणे तुला अगदी सहज होईल. बाळा, माझ्या आशीर्वादाने तू पूर्णपणे नकारात्मक ऊर्जेतून मुक्त आहेस. बाळा, तू जर पुढे चालण्यासाठी तयार आहेस, त्या प्रगतीसाठी तयार आहेस. जे कोणी स्वामी भक्त या क्षणाला हा संदेश, पवित्र संदेश ऐकत आहेत, त्यांना विनंती आहे, त्यांनी श्री स्वामी समर्थ नामाचा जयघोष करावा. आणि जेव्हा तुम्ही ते मागील काही दुःख विसराल, तो मागील भूतकाळ विसराल, तेव्हा देव तुमच्यासाठी ते चमत्कार घडवून आणतील. आणि तुम्हाला जर असे वाटते की ते सर्व काही मी प्राप्त करावे, मी एक आनंदित व्यक्ती राहावे, मी भाग्यशाली बनावे, तुमच्यावर स्वामींचा आशीर्वाद निरंतर आहे. देव म्हणतात, बाळा, ज्यांनी तुझ्यावर अन्याय केला आहे त्यांना माफ कर, कारण ते खूप काळापासून पश्चाताप करणार आहेत. त्यांना देव माफ करणार नाही. पण तू मन मोठे कर, त्यांना माफ कर. त्यांना त्यांच्या कर्माची शिक्षा मिळणार आहे.
देव म्हणतात, माझा न्याय तुझ्यासाठी होणार आहे. ज्यांनी तुझे मन दुखावले आहे, त्या वेदना दिल्या आहेत, पण ते आता सर्व काही विसर आणि तू मनापासून त्यांना माफ कर. ते सर्व काही देवांच्या चरणावर सोपवून दे, ते या ब्रह्मांडाकडे सोपवून दे. तेव्हा तू त्या कर्मातून मुक्त होशील आणि पुढे जाण्यासाठी तयार होशील. बाळा, तुम्ही तेव्हाच आनंदी राहू शकाल जेव्हा तुम्ही ते सर्व मागील विसराल. देव म्हणतात, ज्यांनी जसे कर्म केले आहेत त्यांना ते ते भोगावे लागेल. ते जरी आज पश्चाताप करतील तरी त्यांना त्या वेदना होणार आहेत. तेव्हा तुम्ही सर्व काही देवांवर सोपवून द्या आणि मनाला निश्चिंत करा. देव म्हणतात, मी तुझ्यासाठी कार्य करत आहे. तुला ज्यांनी कोणी दुखवले आहे त्यांना मी ती शिक्षा करणार आहे. तू निश्चिंत राहा. देव म्हणतात, बाळा, जर तू माफ केलेस तर त्यांना ती शिक्षाही होणार नाही. त्यांना तो चांगला मार्ग दाखवण्यात येईल. तेव्हा मनातून वैरभाव सोडून दे आणि मनाला शांत कर. तेव्हाच तू भाग्यशाली होशील. तुझे भाग्य उदय होण्याचा काळ आला आहे. तू त्यांच्या मागे लागून तुझा काळ खराब करू नकोस. आज तुझ्या भविष्यापासून तू अनभिज्ञ आहेस. तुला माहीत नाही की तुझे भाग्य खूप काही चमकणार आहे. बाळा, तू भाग्यशाली आहेस. तू माझा प्रिय बाळ आहेस. मी तुझ्यावर आनंदाचा आणि माझ्या आशीर्वादांचा वर्षाव करू इच्छितो. तुला पुढील काळात जी हवी आहे ती प्रगती तू प्राप्त करशील, ती देखील सहजगत्या. बाळा, तू माझा प्रिय आहेस, कारण तू त्या मार्गावर, सत्याच्या मार्गावर चालत आहेस. तुमचाही स्वामी शक्तीवर आणि स्वामींच्या संदेशांवर विश्वास आहे, देवाच्या चमत्कारांवर विश्वास आहे, तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चिंता करणे या क्षणाला सोडा. देव म्हणतात, बाळा, चिंता करू नकोस, त्याऐवजी चिंतन कर, ध्यान कर, देवाचे नामस्मरण कर. तू मला तुझ्या जवळ प्राप्त करशील. मी नेहमीच तुझ्या अवतीभोवती राहून तुझ्याकडे त्या प्रेमळ दृष्टीने पाहत आहे. तेव्हा चिंता करणे सोड. तुझ्या कार्यांमध्ये तुला ती गती प्राप्त होणार आहे, कारण माझा आशीर्वाद आणि माझे चमत्कार तुला प्राप्त होणार आहेत. तुझ्यासाठी मी ते द्वार उघडू इच्छितो जिथून तुला इथून पुढे ते सर्व काही प्राप्त होईल ज्यासाठी आजपर्यंत तू प्रयत्न केले आहेस. देव म्हणतात, तुमचा पुढील काळ खूप आनंदाच्या प्राप्तीने, तुमचे घर सुख समाधानाने आणि तुमचे जीवन परिपूर्णतेने तुम्ही भरलेले आनंदित प्राप्त कराल, कारण देवाचा चमत्काराचा आशीर्वाद तुम्ही प्राप्त करत आहात. तुम्ही जी काही देवाची सेवा करत आहात, जे काही पुण्य करत आहात, ते तुम्हाला आता फलप्रद होणार आहे. देव आणि देवांच्या आशीर्वादांवर विश्वास ठेवा. देवाचे चमत्कार तुमच्यासोबत घडायला लागतील. देव तुमच्या अगदी जवळ आहे. तुम्ही जेव्हा नामस्मरण करता तेव्हा देवाचे कार्य सुरू होते. देव तुमच्यासाठी इथे उपस्थित आहेत. तुम्ही तुमच्या मनातल्या त्या इच्छा देवाला प्रगट करा. देव नक्कीच त्या पूर्ण करतील. तुमच्यासाठी ते आर्थिक चमत्कार तुमच्या दिशेने येत आहेत. देव तुमच्याकडे ते आर्थिक चमत्कार पाठवत आहेत. ते आनंदाने स्वीकार करा. तुम्ही जे काही कर्म केले आहे त्याचे फळ दुपटीने तुम्हाला प्राप्त होणार आहे. तुम्ही त्या प्रेमासाठी देवाची प्रार्थना करत आहात, ते प्रेमसुद्धा तुमच्या दिशेने येत आहे. त्यात तुमच्यासाठी कोणताही क्रोध नाही, कोणताही द्वेष नाही. असे प्रेम तुम्ही प्राप्त कराल. तुमच्याकडे त्या सर्व दिशेने तो आनंद येणार आहे. तुमच्या जीवनात ते क्षण तुम्ही अनुभवणार आहात. देव म्हणतात, तुझे ते प्रिय बंधन कधीही तुटणार नाही. विश्वास ठेव, माझे आशीर्वाद तुझ्यासाठी आणि तुझ्या संपूर्ण कुटुंबासाठी आहेत. तुझे संपूर्ण कुटुंब ज्याप्रमाणे देवाची भक्ती करतात, देवाचे नामस्मरण करतात, ते भजन करतात, त्या भजनातून आणि त्या कीर्तनातून किंवा त्या केलेल्या नामस्मरणातून त्यांचे दोष निघून जात आहेत. आता तुम्ही आनंदित जीवन जगणार आहात. ज्यांनी दोष दिले आहेत ते आता पश्चाताप करत आहेत, त्यांना त्यावर खेद वाटत आहे. तुमच्याकडे देव खूप काही आनंदाने पाहत आहेत. तुमच्यावर प्रेमाचा आणि आनंदाचा, आशीर्वादांचा वर्षाव देव करू इच्छितात. तुमचे ते सगळे दोष धुवून निघत आहेत, यावर विश्वास ठेवा. तुम्हाला ज्यांनी कुणी दोष दिले आहेत ते आता पश्चाताप अग्नीत आहेत तेव्हा त्यांना त्याचा ताप सहन होत नाही आहे. तेव्हा तुम्ही मनापासून त्यांना मुक्त करा. त्यांनी जे दोष दिले होते ते आता देवांकडून पुसण्यात आले आहे. तेव्हा ते सगळे काही विचार देवाच्या चरणावर सोपवून द्या आणि निश्चिंत राहा. देवाचे नामस्मरण करा. देवाची ताकद खूप मोठी आहे. देवाची अफाट शक्ती तुमच्यावर आशीर्वादाच्या रूपात बरसत आहे. तुम्ही ते स्वीकार करा आणि ज्यांनी तुमच्यासोबत ते काही चुकीचे केले आहे, ते दोष दिले आहे, त्यांना तुमच्यातून मुक्त करा. तुमच्या मनातून त्यांना माफी द्या, तेव्हा ते मुक्त होतील. देव म्हणतात, बाळा, ते आता खूप काही पश्चाताप करत आहेत ज्यांनी तुझे मन दुखवले होते, पण त्यांना माफ करून तू तुझे मन मोठे ठेव. देव म्हणतात, बाळा, तू माझा प्रिय बाळ आहेस. मला तुझ्यासोबत न्याय करायचा आहे. तुला न्याय मिळणार आहे, पण त्यासाठी तू मन दुश्चित करू नकोस. तुझ्या मनात ते क्लेश ठेवू नकोस. त्या सर्व कल्पनांपासून तू मुक्त राहा, कारण मी तुझ्या हृदयात निवास करू इच्छितो. जर तू मन त्या द्वेषांपासून मुक्त करशील तर मी निरंतर तुझ्या हृदयात निवास करेल. बाळा, ते खूप काही आता सर्व काही प्रयत्न करून थकले आहेत, तेव्हा आता तुझी वेळ आली आहे. तुला ते सुख, आनंद, ऐश्वर सर्व काही प्राप्त होण्याची वेळ आली आहे. देवानी तुझ्यासाठी न्याय केला आहे, तेव्हा तुम्ही आता ते सर्व काही प्राप्त करणार आहात. जेव्हा तुमच्याकडे जो आनंद प्राप्त होतो त्यासाठी देवाचे धन्यवाद माना, देवाचे आभार माना. तुम्ही त्यांनी आणखीनच देवांच्या जवळ स्वतःला प्राप्त कराल. देवांच्या आशीर्वादाने स्वतःला परिपूर्ण माना, कारण देव तुमच्यावर आशीर्वादांचा आणि चमत्कारांचा वर्षाव करू इच्छितात. तो तुम्ही आनंदाने स्वीकार करा. बाळा, तुझा शुभ काळ सुरू झाला आहे. तू जे काही प्रयत्न करशील त्यात तुला खूप काही यशाची प्राप्ती होईल. तू ते सुख, आनंद, वैभव प्राप्त करशील, तेही तुझ्या प्रयत्नांनी. हा माझा तुला आशीर्वाद. सुखी राहा बाळा, तुझे कल्याण होईल.
जे कोणी या क्षणाला स्वामींजवळ प्रार्थना करत आहेत त्यांची मोठी इच्छा पूर्ण होईल. त्यांची सर्वात मोठी इच्छा स्वामी लवकरच पूर्ण करोत ही स्वामी चरणी प्रार्थना, माऊली चरणी प्रार्थना. आजचा दिवस तुमच्यासाठी शुभ आणि आनंददायक ठरो. तुमच्या सर्व काही इच्छा देव पूर्ण करोत. तुमचे अर्धवट राहिलेले कार्य देव पूर्ण करोत हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.